नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या Batami Maharastrachi आपल्या सर्वांचं स्वागत. भंडारा जिल्ह्यामध्ये दुर्गा उत्सवाची धामधूम सुरू असून भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. लाखांदूर तालुक्यातील बारवा येथील सर्व धर्म समभाव दुर्गा उत्सव मंडळाचे आयोजक बाळू चुन्ने यांनी सर्व जाती धर्माच्या आणि सर्व पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन तेवीस सप्टेंबरला मनोरंजनात्मक आणि प्रबोधनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केले. सर्वप्रथम माता ब्रह्मचारिणी मातेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात आणि राज्यात गाजलेल्या लोककलाकृतींनी या कार्यक्रमाची शान वाढवली. या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाक्याप्रमाणे स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उद्देश ठेवून ज्या महिलांना समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा महिलांना नारी शक्ती सन्मान देऊन गौरवण्यात आले. तर या कार्यक्रमामध्ये विभागातील सर्व भाविकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
लोक आहोत, त्यामुळं उत्सव म्हटला की आपल्यासाठी एक पर्वणीच असते. सुरुवातीला श्रावण मास येतो, श्रावण मासातला शेवटचा दिवस म्हणजे बैलपोळ्याचा, त्यानंतर आलेला आपला गणपती उत्सव सुद्धा आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो. आणि त्यातच आज हे नवदुर्गेचा उत्सव म्हटलं की प्रत्येकाच्या अंगामध्ये एक वेगळी ताकद संचारते आणि याची परिणिती आपल्या सगळ्यांनाच आहे. नवदुर्गेचं नवरूप घेऊन आलेली माता ही सगळ्यांनाच कल्पना आहे. अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की मातेच्या रूपानं असो की संपूर्ण त्यांचे नवरात्रीचे नवोत्सव जे आपण मोठ्या उत्साहानं साजरे करतो, आत्मचिंतित करत असतो, तर आपणाला आपल्या गावातल्या प्रत्येक आया बहिणी असोत, मावश्या असोत, आई असोत, सगळ्यांप्रती आपली असलेली संवेदना आपण त्याप्रती व्यक्त करत असतो आणि त्यातूनच आपला हा समाज जडणघडणीचा कार्यक्रम आपण चालवत राहतो. कुटुंबाचं वात्सल्य पण टिकवण्याचं काम जर कोण करत असेल तर ही माताच करत असते आणि त्याच माध्यमातून आपलं हे संपूर्ण कुटुंब, आपला समाज हा या जडणघडणीतून जाऊन आपण फार मोठे कार्य करत असतो. त्याची कल्पना कुणाला जरी नसली तरी प्रामुख्यानं त्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींनाच असते, मला असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि त्यातूनच तुमचा अवतार म्हटलं की नवदुर्गेचा हा पाहण्यालायकच असते, कारण ते कुठलाही अवतार हा कुणाला सांगून येत नाही, पण ज्या ज्या वेळेस ती ती भूमिका निभावण्याचं जेव्हा काम येतं त्यावेळेस खरं रूप हे तुम्ही आम्हाला दाखवत असता, हे मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं. खरं पाहता या उत्सवाच्या माध्यमातून जे काही आपण घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न करावा. आणि जे करता येईल आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी ते सुद्धा करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. खरं पाहता बालूभाऊ आणि सर्वधर्म समभाव ही जी कल्पना आहे आपली सगळ्या समाजाला धरून चालायची, ही वाखाणण्याजोगी कल्पना आहे. आणि असाच हा उत्सव हा सर्व धर्माच्या माध्यमातून आपण टिकवून ठेवा. आणि मगाशीच माझा या छोट्याखानी सुद्धा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या संपूर्ण मंडळाचं, बारवा वाद्यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि मंडळानं माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या संपूर्ण गावांचं सुद्धा आभार आणि मंडळांचा सुद्धा आभार मानतो. आणि येणारा काळ हा सगळ्यांसाठी सुख समृद्धीचा जावो अशी दुर्गे मातेचरणी प्रार्थना करतो. आणि माझे इथे.
जालन्यातील दुधाना काळेगाव परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे खरीप पिकासह ऊस पिकाला मोठा फटका बसलाय. येथील शेतकरी प्रकाश भादरगे यांचे दोन एकर ऊस जमीनदोस्त झाला असून प्रकाश हतबल झालेत. अतिवृष्टीमुळे माझ्या ऊसाचं प्रचंड नुकसान झालं असून बँकेकडून घेतलेलं कर्ज कसं फेडायचं असा सवाल शेतकऱ्याने उपस्थित केलाय. तर शासनाने भरपूर निधी देऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसावे अशी मागणी विभागातील शेतकऱ्यांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
प्रकाश गोपीनाथ भांदरगे बोलतो. माझा सगळा ऊस प- पडला अतिवृष्टीमुळं. आता हे कर्ज बँकेचं घेतलेलं हे फेडाव कसं, काय कसं, अतिनुकसान झाली. याच्यासाठी शासनाला भरपूर निधी देऊन शेतकऱ्याचे अश्रू पुसावं हीच विनंती आहे.
आमचाच नाही तर आमच्या पूर्ण गावाचा ऊस पडलेला आहे.
आमच्यात नाही, आमच्या सगळ्या गावाचा ऊस पडला. शे सोयाबीन गेली, कापूस गेला, मका गेली. जे पिकं आले होते ते अतिवृष्टीमुळे सगळे गेले. याच्यासाठी शासनाला काय करता येईल मदत ती करावं एवढी विनंती.
परभणी गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे पालन ते ताडकळस जोडणाऱ्या महत्त्वाच्या मार्गावरील धानोरा काळे पुलावर पाणी आल्याने हा पूल वाहतुकीसाठी तात्काळ बंद करण्यात आलाय. अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांचा पाणीप्रवाह वाढला असून गोदावरी नदी धोकादायक पातळी ओलांडून वाहत आहे. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत प्रशासनाने पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला. या मार्गाने जाणाऱ्या वाहनधारकांना आणि नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. त्याचबरोबर पूरस्थिती गंभीर असल्याने आवश्यकता नसल्यास घराबाहेर पडू नये, सतर्क राहावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी नागरिकांना केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तीनही तालुक्यात सतत दोन दिवस झालेल्या पावसामुळे व जायकवाडीमधून तसेच माजलगाव धरणातून जो प्रचंड विसर्ग सोडलेला आहे त्यामुळे गोदावरी पात्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यांमध्ये जवळपास दहा गावांचा संपर्क तुटलेला आहे. यामध्ये गंगाखेड तालुक्यातील खळी, मैराळ सांगवी, गोंडगाव, त्याचबरोबर सायाळा, सुनेगाव, जवळा, पालममध्ये आरखेड, सावंगी भुजबळ या गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर सायाळा या गावाला पुराने चोहोबाजूने वेढलेला आहे, परंतु नागरिकांना उंच ठिकाणी आपण स्थलांतरित केलेलं आहे. घाबरण्याचं कुठलंही कारण नाही, परंतु जो विसर्ग आहे तो तीन लाख सत्याऐंशी हजारचा विसर्ग आपल्याला मिळणार आहे आणि तो येण्यासाठी अजून आपल्याकडे चार तासाचा अवधी आहे. सध्या सोनपेठ या ठिकाणापर्यंत जास्तीचा विसर्ग आलेला आहे, त्यामुळे पूर परिस्थितीमध्ये अजून वाढ होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे आणि आव्हान आहे की सर्वांनी सुरक्षित ठिकाणी राहायचं आहे. शेती पिकांचं होणारं नुकसान, घरांचं होणारं नुकसान याचे रीतसर व्यवस्थितपणे पंचनामे होऊन शासनाकडे त्याचा प्रस्ताव जाईल, मदतसुद्धा मिळणार आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये जीवितहानी होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे. प्रत्येक गावांमध्ये आपण पोलीस पाटलांमार्फत दौंडी दिलेली आहे व सतर्कतेच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा नागरिकांना विनंती आहे की आपण सतर्क राहावे, उंच ठिकाणी राहावे आणि कुठलाही जीवितहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं प्रशासनाकडून आपणा सर्वांना विनंती आहे.
उमरखेड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी महेशजी जामनोर यांची नुकतीच ठाणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली असून उमरखेड येथील चिंचोलकर यांच्या निवासस्थानी छोटेखानी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी जामनोर परिवाराला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. गंगाखेड तालुक्यातील गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. सावंगी, धारासूर, खळी, दुसलगाव, भांबरवाडी, महातपुरी यासह इतर गावांना पुरामुळे धोका निर्माण झाला आहे. तर खळी, धारासूर, सायाळा आणि सुनेगाव या गावाचा संपर्क तुटला असून मुळी बंधाऱ्याचे सर्व दरवाजे उघडल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर गंगाखेडच्या धारखेड पुलावरूनही पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांना बचाव पथके स्थापन करून पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्याची पाहणी केली. नागरिकांनी नदीपात्रालगत न जाण्याचं आवाहन प्रशासनाने केलं आहे. दरम्यान माजलगाव आणि जायकवाडी धरणाच्या पाण्याचा विसर्ग सुरू असून इंद्रायणी नदी काठोकाठ भरून वाहत आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या पात्रात पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर वाढलाय. तर बँक वॉटरमुळे शेतामध्ये पाणी साचून पिकाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी पाण्याचा प्रवाह वाढणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
हिंगोली लोकसभेचे माजी आमदार सुभाष वानखडे यांनी नागपूर ते तुळजापूर या पायी चालत असलेल्या दिंडीला तसेच नाणीज धाम येथे जाणाऱ्या सर्व अनुयायांना धावती भेट देऊन मार्गदर्शन आणि सहकार्य केले. उमरखेड आणि हदगाव यांना जोडणाऱ्या सीमेवर या दिंडीचे स्वागत करून त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. जालना येथे धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी धनगर योद्धा दीपक बोराडे हे सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसले असून आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. तसेच त्यांनी धनगर समाज बांधवांना विराट महामोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. त्या आवाहनाला प्रतिसाद देत राज्यभरातून लाखोंच्या संख्येने समाज बांधव या विराट महामोर्चात सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. धनगर योद्धा दीपक बोराडे उपस्थित धनगर बांधवांना मार्गदर्शन करताना म्हणाले की सरकार फक्त मतदानापुरताच धनगर समाजाचा वापर करत असून दिलेला शब्द पाळत नसल्याने हे उपोषण करण्याची वेळ माझ्यावर आली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोटं आश्वासन दिलं असं वक्तव्य दीपक बोराडे यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
सातबारा कोरा करण्यात यावा, कारण माननीय देवेंद्र आहे आणि महाराष्ट्र सरकारला सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे तुम्ही वचन दिले होते आणि ते वचन पूर्ण करावे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीक वाहून गेले नदी किनारी, नाले किना किनारी, त्या शेतकऱ्यांना सरसकट आणि सर्वांना पन्नास हजार रुपये हेक्टरी शासनाने जाहीर करावे आणि हे रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी. आणि दुसरी
त्र्यंबकेश्वरमधील पत्रकारांवर झालेल्या मारहाण प्रकरण ताजे असताना सप्तशृंगी गडावर देखील पार्किंग ठेकेदारांच्या कर्मचाऱ्यांची आरेरावी समोर आली. सप्तशृंगी गडावरील रोपवे पार्किंगमध्ये सर्वसामान्य भाविकांकडून अवाजवी पैसे आकारले जात आहेत. तर पार्किंग संदर्भात देण्यात येणाऱ्या पावतीवर कोणत्याही कंपनीचं नाव किंवा रजिस्टर नंबर घेतलेल्या रकमेची नोंद देखील केली जात नाही. या संदर्भात पत्रकार मनोहर शेवाळे, विशाल मोरे आणि प्रदीप पाटील यांनी चौकशी केली असता पार्किंग कर्मचाऱ्यांनी या पत्रकारांशी अरेरावी करून दमदाटी केली. या प्रकारामुळे असा प्रश्न निर्माण झाला आहे की अशा मुजोर आणि अवैध वसुली करणाऱ्यावर सरकार किंवा प्रशासन कोणती कारवाई करणार आहे? या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. तर रस्ते कामासाठी नऊशे तीस कोटी रुपयाच्या खर्चाला प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. या निर्णयामुळे बांधकाम विभागात लगबग पाहायला मिळते. महापालिकेचे शहर अभियंता संजय अगरवाल यांनी सांगितले की कुंभमेळ्यासाठी मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत रस्त्याची कामे पूर्ण करण्याचे मोठे आव्हान बांधकाम विभागासमोर आहे. भाविकांच्या सोयीसाठी विशेषतः रामकुंड परिसर आणि घाटापर्यंत जाणाऱ्या रस्त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. अमृत स्नानाच्या दिवशी कोट्यावधी भाविक नाशिकमध्ये येण्याचा अंदाज असल्याने या रस्त्यावर मुख्य भर देण्यात येणार आहे. कुंभमेळा अवघ्या दोन वर्षानंतर येऊन ठेपला असतानाही विकास कामांना मुहूर्त लागलेला नाही असे चित्र शहरात दिसत आहे. तर नवे रस्ते करण्याऐवजी जुन्या रस्त्यांचं अस्तरीकरण करण्याचा निर्णय घेतल्याने टीका होऊ लागली. दरम्यान वरिष्ठ ठेकेदारांना कामं देण्यासाठी पडदा हालचाली सुरू असल्याची चर्चाही रंगू लागल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी. खरबीपासून कयाधू नदीचे पात्र भूमिगत पद्धतीने इसापूर धरणाला जोडण्यात येणार आहे. यासाठी नऊशे पन्नास कोटीचं टेंडर देखील काढण्यात आलंय. तर कयाधू नदीपात्राच्या आजूबाजूला सोनगाव तालुक्यातील दीडशे गावाचा समावेश होतो. जर हे नदीपात्र भूमिगतरित्या इसापूर धरणाला जोडले तर दीडशे गावातील शेतकऱ्यांच्या पिकाचं वाळवंट होणार आहे. त्यामुळे कयाधू नदी इसापूर धरणाला जोडू नये. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी डॉक्टर रमेश शिंदे आणि समस्त गावकरी हिंगोली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
डॉक्टर रमेश शिंदे, हिंगोली.
बर, काय मागण्या आहे आपल्या?
या ठिकाणी पाहिलं असेल तर तुम्ही आता वाचलं, कयाधू नदी गेली चोरीला, म्हणजे या ठिकाणी कयाधू नदीचं टेंडर झालं साडेनऊशे कोटी रुपयाचं आणि या ठिकाणी कयाधू नदी डायरेक्ट डायव्हर्ट होत आहे खरबी या ठिकाणी वळणबंदा करून इसापूर धरणात. त्यामुळं आम्ही कयाधू नदी गेली चोरीला म्हणतो, कारण पाहिलं असेल या ठिकाणी दीडशे गावं या कयाधू नदीवर आहेत आणि या गावची जमीन या नदीवर आहे. ही जर या ठिकाणी नदी जर चोर बा वळवली तर या ठिकाणच्या दीडशे गावाला जमिनीचं वाळवंट होणार आहे. कारण आमचे पुढचे खरीपाचे पिकं, तुमचं तू तूर असो, हळद असो, कापूस असो किंवा गहू असो, आमच्या नदीत जेव्हा पाणी आटते तेव्हा आमच्या विहिरी आटतात. त्यामुळे हे जर पाणी इसापूर धरणात गेलं तर आमच्या या नदीवर भविष्यात धरण होणार नाही, बंधारा होणार नाही आणि पाणी पूर्ण आरशीत इसापूर धरण होणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत.
बर, पावसाची परिस्थिती काय हिंगोली जिल्ह्यामध्ये, सेनगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती काय?
या ठिकाणी आम्ही कयाधू नदीचं झालेलं टेंडर रद्द करा आणि हिंगोली जिल्हा उद ओला दुष्काळ जाहीर करा, आमच्या दोन मागण्या आहेत आणि या दोन मागण्यासाठी उपोषणाला बसलो आहे. निश्चित या ठिकाणी शासनाने तात्काळ पूर्ण हा हिंगोली जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात दा यांनी जाहीर ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजेत. त्यात त्यात हिंगोली जिल्ह्याची एवढी बिकट परिस्थिती आहे, आज पूर्णतः पिकं गेलेली आहेत, त्यामुळे हिंगोली जिल्हा हा तात्काळ त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजेत.
आज शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि शेतकऱ्याचं दुःख जाणण्यासाठी शेतकऱ्याच्या पायाला चिखल आहे आणि डोळ्याला अश्रू आहे, हे पुसण्यासाठी प्रशासकीय अधिकारी किंवा मंत्री, आमदार, खासदार कोणी फिरतायत का?
या ठिकाणी पाहतो आम्ही, जसं पाहिलं आपण आज नेपाळ झालं, या ठिकाणी यार ओला दुष्काळ जर जाहीर तात्काळ नाही केला, या ठिकाणी निश्चित आम्ही या ठिकाणचे मंत्री तुडवू, तेव्हा यांना कळत शेतकऱ्यांची दाहकता काय. मला वाटतं सध्या यांनी डोळ्याला पट्टी बांधल्यासारखं काम चालू आहे. हे यांच्या लेकराबाळ यांच्या गाडीमध्ये खुश आहेत. आज शेतकरी मोटरसायकल फिरू शकत नाही, यांच्या आज मर्सिडीज गाडी फिरतात. निश्चित आम्ही या ठिकाणी जर तात्काळ दुष्काळ जाहीर नाही केला, यांना महाराष्ट्रात हिंडू देणार नाही, हिंगोली जिल्ह्यात फिरू देणार नाही. ही मोठी दाहकता शेतकऱ्यांची हे तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
किती गावं समर्थनात आहेत आपल्या?
या ठिकाणी दीडशे गावं समर्थनात आहेत. रोजच्या आम्ही पर डे प्रमाणे मी उपोषणाला बसलो, बाकी दहा गावं रोज पर डे या ठिकाणी ठिय्या आंदोलनासोबत माझ्या आहेत.
धन्यवाद. News Marathi twenty four by सेवनशी प्रतिक्रिया आपण दिल्या. हे उपोषणकर्ते आपल्यासोबत होते. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे उपोषण आता बसलेले आहे आणि आपण पाहू जिल्हाधिकारी किंवा कोणी आपल्यासोबत चर्चा करायला आले का?
नाही, जिल्हाधिकारी साहेबांसोबत आमची सविस्तर चर्चा झाली, पण त्यांचा म्हणाला हा प्रश्न पुन्हा मंत्रालय लेवलचा आहे, आमच्याकडून त्यांना पूर्ण आम्ही पाठवलेला आहे. अशी तुम्हाला याच्यात तुम्हाला त्यांच्याकडून आम्हाला ज्या काही सूचना आहेत त्या सूचनेचं पालन करू.
धन्यवाद.
नाशिकच्या दुरुनगर परिसरात एका धक्कादायक प्रकाराने खळबळ उडवली. पाईपलाईन रोडजवळ सुमारे दीडशे ते दोनशे रेशन कार्ड कचरा कुंडीत फेकलेले आढळले. या घटनेमुळे स्थानिक लोकांमध्ये मोठा गोंधळ उडाला असून स्थानिकांच्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास काही अनोळखी व्यक्तींनी हे रेशन कार्ड फेकून पळ काढल्याचं दिसून आलंय. एवढ्या मोठ्या संख्येने रेशन कार्ड कचरा कुंडीत का आणि कुणी फेकले हा प्रश्न निर्माण झालाय. रेशन कार्ड फेकण्यामागचा हेतू समजून घेण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. तर पोलीस सखोल चौकशी करत असून दोषींवर योग्य कारवाई करण्यासाठी सर्व पुरावे गोळा केले जातात. स्थानिकांनी या प्रकाराबाबत जागरूकता राहण्याची गरज असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेमुळे नाशिकमध्ये रेशन वितरण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी.
नागरिक पुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यात अशा पद्धतीचे हे रेशनिंग कार्ड रस्त्यावरती सापडलेले आहेत. काय स्थानिक म्हणून आपली मागणी असणार आहे?
यामध्ये जेव्हा आम्हाला हे सर्व रेशन कार्ड आढळून आले तेव्हा आम्हाला दिसतंय की त्याच्यामध्ये केशरी, पांढरे आणि त्याचबरोबर येल्लो कलरचे रेशन कार्ड तिथे आहे. त्यामध्ये काही तीन चार किलोमीटरच्या आवारातल्या सर्व लोकांचे त्यामध्ये नाव आहे. मग ह्या रेशन कार्ड खाली काही योजना लाटत, ज्या केंद्र सरकारने जे काही योजना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहे त्याचं काही लाटण्याचं काम चालू होतं का? काही धान्य जे भेटतंय, मग ते काही लाटायचं काम चालू होतं का? याच्यामध्ये सखोल चौकशी अशी झाली पाहिजे. हे कुठल्याही एका व्यक्तीचं काम नसून याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण टीम सामील असल्याचा संशय आहे. या सर्वांवर मोक्काच्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही कमिशनर साहेबांकडे मागणी करणार आहोत. त्याचबरोबर तहसीलदार ऑफिसला या संदर्भात माहिती देणार आहोत की एवढ्या प्रमाणात रेशन कार्ड इथे आढळून आले कसे काय आणि हे या व्यक्तीकडे होते कसे काय आणि यांनी रस्त्यावर फेकले कसे काय.
आपल्याला काय डाऊट आहे, म्हणजे काय वापर झाला असेल याचा?
आम्हाला असं वाटतं की कुठल्या तरी योजना लाटण्यासाठी याचा वा वापर झाला असेल किंवा धान्य घेण्यासाठी याचा वापर झाला असेल किंवा कुठल्या तरी ॲड्रेस प्रूफ संदर्भातही झाला असेल. जर एवढं सोप्या पद्धतीने जर कोणी रेशन कार्ड आज बघायला गेलं तर एवढी अवघड प्रोसिजर दाखवतात की यामध्ये रेशन कार्ड मिळणारच नाही अशी प्रोसिजर दाखवतात, पण हे इथं कोरे रेशन कार्ड सुद्धा अवेलेबल आहे. मग याच्यावर तर कोणी कोणी कुठला बाहेरचा नागरिक येईल आणि त्याचं सिटिझनशिप इथं दाखवेल का भारताचा नागरिक आहे आणि नागरिकत्व प्राप्त करून घेईल.
नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी टोळ्यांवर मोठी कारवाई करत तब्बल आठ देशी बनावटीचे पिस्तुले, बारा जिवंत काडतुसे, मोबाईल आणि रोकड असा पाच लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सातपूर, नाशिक रोड, पिंपळगाव, मालेगावसह विविध गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या आरोपींना अटक करण्यात आली. युनिट नऊच्या पथकाने ही कारवाई केली असून यामुळे गुन्हेगारी टोळींना मोठा धक्का बसलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी. चिल्ड्रन फ्युचर इंडियाच्या नूतन इमारतीचे आमदार रवींद्र पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करून वास्तूची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉक्टर प्रमोद हिंदूराव आदी मान्यवरांनी मार्गदर्शन करताना चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. तर संस्थेचे सीईओ डॉक्टर किशोर देशमुख यांनी संस्थेच्या कार्याबाबत माहिती दिली. यावेळी इंजिनियर मंगेश म्हात्रे आणि इंजिनियर सचिन शिगवण, श्रीकांत म्हात्रे, उत्तम डोके, तेजस घरत, सुप्रिया मुंडे, सिद्धी एरंडे, संतोषवी पाटील आदींचा सत्कार करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. सहा, सात, आठ, दहा, शंभर, दोनशे अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही सात मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्दबिब्द देण्याचं काही काही आवश्यकता या ठिकाणी नाही. समाजाचं चांगलं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं म्हणजे डॉक्टर देशमुखांचं म्हणजे त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
ही जी संस्था आहे, खरं नॉर्वेची ही संस्था, नॉर्वेची संस्था आपण विचार केली तर त्या नॉर्वेच्या काही मंडळींकडून, काही फार मोठी श्रीमंत नाहीत, पण काही मंडळी ह्या ठिकाणी या गरिबांना होतकरू विद्यार्थ्यांना, गरिबातल्या गरीब लोकांना हात देणं आणि गरिबाच्या गरीब लोकांना वरती घेणं, या ठिकाणी त्या नॉर्वेच्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं म्हणजे ही संस्था आपल्याला नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या लोकांचा हातभार लागला पाहिजे. या संस्थेला, या संस्थेचा उपयोग आता जशी ही मुलं झाली, ह्या मुलांनी जसं पुढं नाव नेलं, त्यांनी सांगितलं आम्हाला समाज पण पाहिजे आणि ह्या ठिकाणी आम्हाला आमचे जवळचे भाऊबंद पण पाहिजे आणि भाऊबंदांना पण उपयोग होतोय आणि गोरगरिबांना समाजातल्या लोकांना उपयोग होतोय. हाच खरा आमच्यासारख्या सार्थ माणसांना उपयोग आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, ही गरीब मुलं शिकली पाहिजेत. आत्ता पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पूर्वीच्या काळात आज आदिवासी तसा राहिलेला नाही. पूर्वी.
फ्युचर इंडिया ही काय काम करतं? तर चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही मुलांना शैक्षणिक मदत करते. मला सांगायला अभिमान वाटेल की आत्ता जी आमची संतोषिनी जे आत्ता ईशस्तवन आणि स्वागत गीत केलं ती आमची स्पॉन्सर चाइल्ड. तिची कहाणी सांगितलं तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना अतिशय दुःख वेदना होती की वडावगावची ती मुलगी आहे, तिची आजीसुद्धा इथे आलेली आहे. आणि मला वाटतं मी सहज व्हिजिटला म्हणून एकदा वडाव गावात गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की संतोषीचे वडील आजारी होते, किडनीचा आजार होता त्यांना, आणि त्या आजारासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्या आजी बिचाऱ्या कशा तरी त्या मुलाची त्यांच्या व्यवस्था करत होते. मग आपला जे एस डब्ल्यूचं हॉस्पिटल आहे तिकडे नेऊन डायलिसिस करत असत किंवा इतर काही. पण मी जेव्हा गेलो तेव्हा बघितलं तर माणूस बेड रिडन होता, संतोषी एकटी, आजी एकटी. संतोषीची आई कुठे गेली असं विचारलं तर जेव्हा नवरा आजारी पडला तेव्हा ती बायको सोडून गेली, मुलगीला एकटीला सेवा. तेव्हा संतोषी मला तर वाटतं फार छोटी होती. आणि मग नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की ह्या माणसाचं काही खरं नाही आणि नंतर पुढे ह्या मुलीचं आणि आजीचं काय होणार. म्हणून मी आजींना हा प्रश्न विचारला. ते म्हणाले काय मलाही माहीत नाही काय. मग म्हटलं तुमचं चालतंय कसं, आता कमवणारा व्यक्ती घरात कोणच नाहीये. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची संतोषीना फार छान भजन किंवा कीर्तन गाते. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण ह्या संतोषीलाच डेव्हलप केलं तर कदाचित ह्यांचं उपजीविकेचं साधन सुरू होईल. आणि म्हणून मग आम्ही संतोषीला ग्रूम केलं, तिला लागणारं वाद्य साहित्य दिलं आणि आज खरोखरच ती अतिशय उत्तमरित्या भजनं आणि संगीत गाते आणि तिचं नाव पंचक्रोशीमध्ये आज होते. छोटीशी मुलगी आहे, लहान आहे, आत्ताच इथनं इथलं आपल्या इथनं गेली. तर अशा अनेक गोष्टी ह्या संस्थेमार्फत घडत असतात आणि संस्था त्या लोकांना मदत करत असेल. मला असं वाटतं इथे भगत साहेब आहे, डी व्ही काका आहे, ज्यांना हे कल्पना असेल सगळ्यांना. जोमा आमचा आहे जैतूच्या वाडीचा घोट्याचा, की त्यालाही कल्पना आहे की किती अतिशय दुर्गम भागामध्ये जाऊन आम्ही कुठच्या कुठच्या लेवलला काम. ते एज्युकेशन हाच एक काम नाहीये. आमच्या एज्युकेशन घेतलेली मुलं तर आज पस्तीस हजाराच्या वरती आहेत आणि त्यातली बरीचशी नामांकित आहेत आणि ज्यांचा सत्कार इथं आता होणार आहे, कारण त्या लोकांनी सुद्धा प्रावीण्य चांगलं मिळवलंय. म्हणजे एक.
मंत्री पंकजा मुंडे आज बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील पाहणी दौऱ्यावर आहेत. त्या आज बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई तसेच हिरापूर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करत होत्या. यावेळी पाहणी करत असताना त्यांनी थेट बाजावर बसून जेवण केलं. दरम्यान सरकार तुमच्यासोबत आहे, भरीव मदत करण्यात येईल असं आश्वासन देखील यावेळी पंकजा मुंडे यांनी नागरिकांना दिलंय. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.